बिग बॉस मराठीचं 6वं सीझन सुरू झालंय आणि या 6व्या सीझनमध्ये कोणतेही कलाकार घेतले आहेत. बिग बॉसला काही कळत नाही. बिग बॉसमध्ये कोणतेही कलाकार घेत आहेत, काही कार्यक्रम दाखवत आहेत. बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनमध्ये सुद्धा काय ते खेड्यापाड्यातलं तोतरं बोबडं बोलणारं सूरज चव्हाण सारखं पोरगं घेतलं होतं. महाराष्ट्रातल्या जनतेने त्याला डोक्यावर घेतलं होतं आणि त्यालाच बिग बॉसचा विनर बनवलं. आता या 6व्या सीझनमध्ये सुद्धा जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातलं एक प्रभू शेळके नावाचं तरुण पोरगं त्या ठिकाणी घेतलेलं आहे आणि ते सुद्धा आजारी आहे. बिग बॉस कोणालाही घेत आहे, बिग बॉसला काही कळत नाही, बिग बॉसमध्ये पाहायचं नाही, असं बरेच जण काही जण कमेंटच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात म्हणत आहेत. पण मला एक सांगा, काय फरक पडतं गरीब घरातील कष्टकऱ्याचं, शेतकऱ्याचं, एक गरीब घरातली पोरगं बिग बॉसमध्ये गेलं तर? फक्त श्रीमंत लोकांनी, मोठमोठ्या सेलिब्रिटींनीच बिग बॉसमध्ये जावं, मोठमोठ्या रियालिटी शोमध्ये जावं, असा काही नियम आहे का? एखादं कष्टकऱ्याचं, शेतकऱ्याचं, गरीब घरातलं पोरगं एखाद्या रियालिटी शोमध्ये जातं, त्याचं त्या ठिकाणी त्याचं नाव होतं, त्याच्या गावाचं नाव होतं, तालुक्याचं, जिल्ह्याचं नाव होतं. जर ते विनर झालं तर त्याचं स्वतःचं आयुष्य बदलतं, सगळ्या परिवाराचं आयुष्य बदलतं आणि बिग बॉसमुळं का होईना कोणाचं तरी घर सुखाचं होतं. मग कोणाचं तरी घर सुखाचं होत असेल तर लोकांना काहून हे सगळं जमत नाही, हाच प्रश्न या ठिकाणी पडतो. स्वतः कोणाला मदत करायची नाही आणि दुसरं कोणी करतंय त्याला करू द्यायची नाही, अशी खेकडा वृत्ती काही लोकांची आहे. असेच लोक असं सूरज चव्हाण असतील, प्रभू शेळके असतील, अशा लोकांना विरोध करत असतात. आता प्रभू शेळके हा केवळ 20 वर्षाचा आहे, त्याला एक आजार आहे, महिन्याला त्याला रक्त बदलावं लागतं. एवढं खर्च करायला सुद्धा त्याच्या आईवडिलाकडे पैसे नाहीयेत. आपण जेव्हा त्यांची भेट घेतली, त्याचं घर पाहिलं, दार पाहिलं, सगळं काही पाहिलं, तेव्हा गोष्ट लक्षात आली की अशा गरीब घरातले पोरं बिग बॉसमध्ये जात आहेत, ही उलट चांगली गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. किमान बिग बॉसमुळं तरी एखाद्याचं घर सुधारत असेल, ते मोठं होत असेल तर आपण सुद्धा त्याला सपोर्ट केला पाहिजे, पाठिंबा दिला पाहिजे. पण मात्र काही जण विनाकारण नावं ठेवत आहेत. असं न करता अशा गरीब घरातल्या लोकांना मदत केली पाहिजे आणि जे कोणी नॉमिनेट झालंय त्याला जास्तीत जास्त वोट करून आपण निवडून दिलं पाहिजे, विजयी सुद्धा केलं पाहिजे, असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. कारण की आपले सुद्धा सोशल मीडियावर 50-50 हजार फॉलोअर्स आहेत. त्या 50-50 हजारापैकी 1-2 हजार लोकांनी जरी आपलं ऐकलं आणि त्याला मतदान केलं तर सार्थक होईल, कुठंतरी त्याला फायदा होईल, आपल्यामुळं कोणाचं तरी भलं झालंय, एवढा अभिमान नक्कीच आपला वाटेल. म्हणून तुम्हाला जे काय वाटत असेल या सगळ्या बिग बॉसबद्दल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि तुमचं मत नक्की कमेंटमध्ये कळवा.